नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे झणझणीत असा फोडीव झुणका. अगदी 2 दिवस आरामात टिकतो. प्रवासाला जाताना तुम्ही हा झुणका बनवून नेऊ शकता. चपाती बरोबर, भाकरी सोबत अप्रतिम लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा फोडीव झुणका बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची. स्वच्छ 2 वेळा ही डाळ धुवून घ्यायची आहे. त्यावरती काही पावडर वगैरे लावलेली असेल किंवा धूळ असेल तर ती निघून जाते. यासाठी 2 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची. ही रेसिपी खूप जुनी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. मी लहानपणी हा झुणका खाल्लेला आहे. आमच्या घरी आमची आजी हा झुणका सतत बनवायची आणि चवीला सुद्धा तो अप्रतिम लागायचा. ही डाळ स्वच्छ मी 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये पाणी ओतायचं आणि 4 ते 5 तास ही डाळ अशीच भिजत ठेवायची. जर सकाळी तुम्ही बनवणार असाल तर रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल. 4 ते 5 तासानंतर पाहू शकता तुम्ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. अगदी नखाने जरी तुम्ही तोडली तरी सहज तुटते डाळ. त्यानंतर पहा या ठिकाणी मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, थोडेसे आल्याचे तुकडे आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या. जी डाळ भिजवून घेतलेली आहे त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि ही डाळ आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, बिना पाणी घालताच ही डाळ वाटून घ्यायची. त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे टाकायचे, कारण या डाळीमध्ये वाटतानाच हे पदार्थ टाकल्यामुळे चव अप्रतिम लागते. आलं टाकायचं आणि त्याचबरोबर लसूण 8-10 पाकळ्या टाकायच्या आणि पाणी न घालता ही डाळ वाटून घ्यायची आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर एखादा 2 चमचा तुम्ही पाणी घालू शकता, छोटा चमचा, नाहीतर पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही, कारण ही डाळ आपण भिजवून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही ही डाळ मी व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. अगदी अशी रवाळ वाटायची, एकदम बारीक पेस्ट करायची नाही किंवा एकदम जाडसरही ठेवायची नाही. मध्यम अशी रवाळ ही डाळ वाटून घेतलेली आहे. फोडणीसाठी साहित्य पहा काय काय लागणार आहे. लसूण घ्यायचा, 2 गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत, कढीपत्ता, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा मध्यम आकाराचा घेतलेला आहे, 2 चमचे घरगुती लाल तिखट, हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हा झुणका बनवत असताना तेल थोडंसं जास्ती लागतं. गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा झुणका शक्यतो लोखंडी तव्यामध्ये बनवायचा किंवा कढईमध्ये बनवायचा. तवा गरम झाला की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे टाकायचे, त्यासोबत फोडणीसाठी पाव चमचा हिंग, ठेचून घेतलेला लसूण टाकायचा. लसूण थोडासा परतून घ्यायचा. अगदी पूर्णही लसूण एकदम भाजून घ्यायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा आणि लसूण दोन्ही छान परतून घ्यायचं. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्येच टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता अगोदरच तेलामध्ये मी टाकत नाही, कारण तेलामध्ये जास्ती उडतो. कांदा अगदी जास्ती लालसर होईपर्यंत पण नाही भाजायचा, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि जर तुम्ही प्रवासासाठी नेणार असाल तर यामध्ये कांदा नाही टाकला तरी सुद्धा चालेल. त्यामध्येच टाकायची पाव चमचा हळद आणि घरगुती लाल तिखट. हे साठवणीचं लाल तिखट आहे. तुम्ही याऐवजी मिरची टाकली तरी चालेल किंवा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तेवढं हे लाल तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जी वाटून घेतलेली डाळ आहे ती डाळ टाकायची. हा झुणका सुरुवातीला थोडासा चिकटतो, त्यामुळे तेल थोडंसं जास्ती वापरायचं आहे या झुणक्यासाठी. जर नॉनस्टिक तुम्ही पॅन वगैरे वापरणार असाल तर चिकटत नाही. लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर तुम्ही हा झुणका केला तर थोडासा सुरुवातीला चिकटतो, पण थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित आपण काढून घेऊ शकतो. पाय अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. मीठ टाकून पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा थोडासा चिकटलेला आहे झुणका, पण सतत हलवत राहायचं म्हणजे जास्ती चिकटत नाही. अगदी मंद आचेवरती हा झुणका करायचा आहे, म्हणजे मंद आचेवरती व्यवस्थित ही डाळ शिजली जाते. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती झाकण लावायचं आणि मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट असं झाकून ठेवायचा. जास्ती वेळ पण एकसारखं झाकून ठेवायचं नाही, मध्ये मध्ये हलवत राहायचं. पाहू शकता तुम्ही किती सुटसुटीत असा मोकळा मोकळा झुणका झालेला आहे. कारण एकसारखं याच्यावरती झाकून ठेवायचं नाही, सतत हलवत राहायचं. सतत हलवत राहिलं तर अजिबात चिकटत नाही. आणि हा झुणका असाच कोरडा असतो, एकदम मोकळा मोकळा असतो, चिकट अजिबात होत नाही. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिट वाफ द्यायची. चवीला सुद्धा अप्रतिम लागतो, कारण यामध्ये डाळ वाटत असतानाच त्यामध्ये आपण लसूण, जिरे आणि आलं टाकलेलं आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी सुद्धा लसूण थोडासा जास्ती वापरायचा. आणि जर तुम्ही प्रवासाला नेणार असाल तर कांदा वापरू नका, त्याऐवजी थोडासा जास्ती लसूण वापरायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही किती मोकळा मोकळा असा हा झुणका तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा फोडीव झुणका एकदा नक्की करून पहा. खूप म्हणजे खूप छान लागतो. भाकरीसोबत, चपातीसोबत सर्वजण आवडीने खातील एवढा चवीला अप्रतिम होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.